संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
करनूर तालुका कागल येथे कोयता मारल्याने एक जखमी. कागल पोलिसांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार करनूर गावाचे हद्दीत करनूर ते शेखमळा जाणारे मडिगेटजवळ डांबरी रोडवर करनूर, तालुका कागल येथे करनूर तालुका कागल येथील इसमाला अज्ञात हल्लेखोरांनी जखमी करून पसार झाले. कागल पोलिसांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार गुलाब बाबालाल शेख, वय 65 वर्षे, राहणार करनूर, तालुका कागल, करनूर शेतमळ्याकडे जाणाऱ्या डांबरी रस्त्यावर आले असता दोन मोटरसायकल वरून आलेल्या पाच इसमांनी त्यांच्यावर हल्ला केला व जखमी केले. गुलाब बाबालाल शेख शेती काम करत असून रिकामे वेळेत मजुरीने कामास जातात. सध्या गेली 4 दिवस झाले गुलाब शेख हे घरामध्ये अंडी उकडून ते गावातील देशी दारू दुकानकडे विक्री करण्यासाठी जात होते. ते अंडी विक्री करून झाले नंतर घरी पायी चालत जात असताना अंदाजे रात्री 8 दरम्यान ते मडिगेट येथे आले असता रोडवर दोन मोटरसायकल वरून या आलेले अनोळखी पाच इसमांनी एकत्र येऊन कोणत्या तरी अज्ञात कारणावरून जखमी जीवे ठार मारण्याचे उद्देशाने त्यांचे कडील लांबट धारदार लोखंडी कोयत्याने डोक्यात वार करून व डावे हाताचे मनगटाजवळ वार करून गंभीर जखमी केले व तेथून पळून गेले. अधिक तपास पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार करत आहेत. घटनास्थळावर उपविभागीय पोलीस अधिकारी आप्पासो पवार व पोलीस निरीक्षक गजेंद्र चव्हाण यांनी जाऊन पाहणी केली.